कारागृह म्हणजे कैद्यांना शिक्षा देणारी ठिकाणं नसावीत तर सुधारगृह असावीत असा आदर्शवाद आहे. मात्र कळंबा मध्यवर्ती कारागृहातील भ्रष्ट आणि भोंगळ कारभार पाहिला तर अनेक प्रश्न निर्माण होतात. गेल्या काही वर्षात अनेक कारणांमुळे हे कारागृह संपूर्ण राज्यात वादग्रस्त बनलंय. कधी अंमली पदार्थ सापडतात तर वारंवार ढिगानं मोबाईल मिळून येतात. आता तर मुंबई बॉम्बस्फोटातील एका आरोपीच्या निर्घृण खुनामुळे कळंबा कारागृहाच्या ढिसाळ सुरक्षा यंत्रणेचे वाभाडे निघालेत. क्षमतेपेक्षा दुप्पट कैदी, अपुरा कर्मचारी वर्ग आणि गैरव्यवहारामुळं कळंबा मध्यवर्ती कारागृहाची सुरक्षा यंत्रणा राम भरोसे बनली आहे.
राज्यातील एक मध्यवर्ती कारागृह म्हणून कळंबा कारागृह ओळखलं जातं. इथं खुलं कारागृह सुद्धा आहे. मात्र या दोन्ही कारागृहांचं कामकाज नेहमीच वादग्रस्त असतं. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगणारा आरोपी कैदी मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता याचा अन्य 5 कैद्यांनी भर दिवसा खून केला. गेल्या वर्षभरातील कळंबा कारागृहातील हा दुसरा खून आहे. तर एरवी सुद्धा अनेकदा कैद्यांमध्ये मारामारी होत असतात. दर 8-15 दिवसातून कळंबा कारागृहात 5-25 mobile, battery, charger, SIM card सापडतात. तर गांजा किंवा अन्य अंमली पदार्थ सापडणं ही सुद्धा नित्याचीच बाब बनली आहे. आजवर 9 सुरक्षा रक्षकांना बडतर्फ करूनही परिस्थितीमध्ये सुधारणा झालेली नाही. कळंबा कारागृहाची कैदी क्षमता 1699 इतकी आहे. प्रत्यक्षात याच्या दुप्पट म्हणजे 2180 कैदी इथं आहेत. त्यामध्ये सक्त मजुरी, जन्मठेप अशी शिक्षा झालेल्या कैद्यांबरोबर मोकांतर्गत कारवाई झालेल्या कैद्यांचाही समावेश आहे. काही नामचीन गँगस्टर सुद्धा याच कारागृहात बंदिस्त आहेत. सध्या कळंबा कारागृहात 5 निरीक्षक, 12 उपनिरीक्षक आणि 136 सुरक्षा रक्षकांची पदं रिक्त आहेत. मुख्य कारागृह अधीक्षकांसह केवळ 158 कर्मचाऱ्यांच्या जीवावर 2000 कैद्यांना सांभाळलं जात आहे. अनेक पुरुष कैदी प्रदीर्घकाळ शिक्षा भोगत असल्यामुळं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. कैद्यांचा तापटपणा आणि आक्रमकपणा वाढत असल्यानं कारागृहातच कैद्यांच्या 2 गटात अनेकदा हाणामारीच्या घटना घडतात. एकीकडं राज्यातील कैदी आणि बंदीजनांची संख्या वाढली आहे, तुलनेनं कारागृहांची संख्या अपुरी पडू लागली आहे. अशावेळी नवीन कारागृह बांधण्याचे प्रस्ताव अजून तरी कागदावरच आहेत, तर दुसरीकडं कळंबा कारागृहांच्या भिंतींना भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या घुशी लागल्यानं हे कारागृह चांगलंच वादग्रस्त बनलंय.